कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलंच असेल की काल क्लासमध्ये काय काय शिकवलं आणि कालच्या क्लासमध्ये काय काय गोष्टी झाल्या, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. आता त्यानंतर काल क्लास आमचा लवकर सुटला, चार वाजताच क्लास झालेला आमचा. तर आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की आज एफ सी रोडला जायचं आणि तिथे थोडीफार शॉपिंग करायची, कारण की जेव्हा फायनल डे राहणार आहे त्या दिवशी आम्हाला ब्लॅक कलरचा ड्रेस घालायचा होता आणि भरपूर जणांनी तो ड्रेस आणला नव्हता, तर तो त्यांना घ्यायचासुद्धा होता आणि काही जणांना काही शॉपिंग पण करायची होती. आणि मला तर एफ सी रोडच बघायचा होता. मी असं नाही आहे मी पहिले पण पाहिलेला आहे, पण मला परत एकदा जायचं होतं, पाहायचं होतं सगळ्या गोष्टी. मैत्रिणीसोबतची मजा वेगळी असते, म्हणून मग एकदा मैत्रिणीसोबत सगळ्या गोष्टी अनुभवायच्या होत्या, म्हणून मग मी सगळ्यांसोबत गेलेली. आणि हां, तुम्हाला इथे हे पण एक सांगते मी की आम्हाला असं फिरायसाठी परमिशन नव्हती. जर जायचं असलं तर आम्हाला मॅमची परमिशन घ्यावं लागत होती. आणि स्पेशली ज्या मुली पी जीवर राहतात, आता मला खूप जणांचे मेसेज येतात, कॉल येतात, तर ते सगळेजण विचारतात, म्हणून मी तुम्हाला आज इथे सांगते की जे कोणी पी जीवर राहतात त्यांना बाहेर जायची परमिशन नसते, रिलेटिव्जला पी जीवर बोलवण्याची सुद्धा परमिशन नसते. जेव्हा आपल्याला सामान घ्यायचं असते तेही क्लासच्या रिलेटेड जे काही सामान आपल्याला घ्यायचं असते त्या सामानाला बाहेर जायसाठी मॅमची परमिशन घ्यावं लागते. त्यातल्या त्यात आपल्याला दहा ते साडेदहाच्या आतमध्येच रात्री घरी यावं लागते, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला बाहेर राहता येत नाही. जायच्या वेळेससुद्धा मॅमला सांगावं लागते की आम्ही जात आहोत आणि आल्यावरसुद्धा मॅमला सांगावं लागते की आम्ही आलेलो आहोत. तर असे सगळे पी जीचे भरपूर नियम आहेत. आता जसे जसे समोर समोर दिवस येतील आणि ज्या ज्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवणार तशा तशा त्या त्या गोष्टी तुम्हाला मी पी जीवरच्या सांगत जाईल. तर आणखी एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे की आपले जे चॅनल आहे त्याचं नाव पहिले पी जी ट्वेंटी फाय होतं, आता Puja Giri makeup artist असं नाव झालेलं आहे. एकदा मला बदलवायचंच होतं ते नाव आणि म्हटलं आता चला योग्य टाईम आलेला आहे आणि आपलं प्रोफेशनसुद्धा हेच राहणार आहे समोर, तर आता आपण हेच नाव <laughs> ठेवूयात, म्हणून फायनली आपल्या चॅनलचं नाव Puja Giri makeup artist असं झालेलं आहे. जे कोणी चॅनलवर नवीन असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुम्हाला माझी जी पंचेचाळीस दिवसाची जर्नी आहे एम के स्टुडिओमधली, एम के स्टुडिओ म्हणजे माधुरी खेसे मेकअप अकॅडमी, तिथली जे काही माझी जर्नी आहे, तिथले क्लासमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी शिकवल्या जातात आणि तिथले क्लास कसे आहेत, तिथल्या सगळ्या गोष्टी, ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी मी माझ्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करत असते, तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर आज आम्ही एफ सी रोडला गेलो होतो, तर पहिले तिथे गेलो आणि आम्हाला तिथे गेल्यानंतर माहिती पडलं की आम्ही चुकीच्या ठिकाणी आलेलो आहोत, म्हणून मग आम्ही परत ॲटो पकडला आणि सरळ आलो तुलस तुळशीबागला.
एफ सी रोड आम्ही कॅन्सल केला आणि विचार केला की चला तुळशीबागलाच जाऊयात. तर तुळशीबागला आलो आम्ही आणि आल्या आल्या पहिले तिथे पाणीपुरी खाल्ली, कारण की भूक लागली होती. पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर मस्तपैकी फिरलो, गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि जेवण केलं आणि घरी गेलो. आता इथून व्हिडिओ सुरू झाला आहे दुसऱ्या दिवसचा आणि ही आहे आमची लिफ्टमधली थोडीशी मस्ती. आणि लिफ्टमध्ये जाताना आणि क्लासपर्यंत जाताना आम्ही मस्ती करूनच घ्यायचो, कारण की स्वतःला फ्रेश करून घ्यायचो. झोपेतून उठलेलो आहो बाबा, जे रूमवर असताना, पी जीवर असताना तिथे जी सकाळपासून उठल्यापासूनची गडबड असायची, बाथरूमसाठी नंबर लावा, तयारी करा, सगळं आपल्या गोष्टी जाग्यावर ठेवा, सगळ्या गोष्टी घ्या, ह्या ह्या जी सगळी दगदग राहायची, गडबड राहायची, त्या गडबडमधून बाहेर यायसाठी आम्ही क्लासपर्यंत जाईपर्यंत दंगामस्ती करत जायचो. आणि नंतर क्लासमध्ये गेल्यावर तर संध्याकाळी सात किंवा मग कधी कधी आठही वाजायचे, तोपर्यंत क्लास असायचा. तोपर्यंत कंटिन्यू काम काम काम, क्लास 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 आणि सगळ्या गोष्टी शिकायच्या शिकायच्या हेच डोक्यात राहायचं. त्याच्यामुळं तेवढा टाईम आमचा असायचा मजा मस्तीचा. आज क्लासमध्ये मॅम आम्हाला मस्तपैकी मेकअप शिकवणार आहेत, मेकअप करून दाखवणार आहेत. तर पहिले मॅमनी सगळ्यात पहिले आमचं लेक्चर घेतलं आणि त्यामध्ये आम्हाला खूप काही गोष्टी आहेत मेकअप करण्याच्या पहिले, त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजावून सांगितल्या, प्रोडक्ट कुठले यूज करायचे त्यासुद्धा गोष्टी समजावून सांगितल्या. आणि ही आहे मॉडेल जी आज स्पेशल बोलवली होती आणि तीसुद्धा खूप सुंदर होती. आणि तिचं मेकअप पाहायसाठी आता तुम्ही इथे बघू शकता की आम्ही किती आतुर होतो. मेकअप तर आम्ही पहिलेच पाहिलेलं, मेकअप खूप सुंदर झालं होतं, बट तिचा पूर्ण लुक आम्हाला बघायचं होतं आणि हे फायनल लुक आहे. आणि खरंच खूप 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 सुंदर ती दिसत होती. आम्ही सगळेजण खूप हॅपी होतो की वाव, असं मेकअप आपल्यालाही करता येणार आहे, आपणही करणार आहोत आणि हे मेकअप आपणही शिकलो. त्या गोष्टीचा एक वेगळा आनंद होता. आणि त्याच्या मागचं तुम्हाला जे काही थोडं स्ट्रगल आहे, आता व्हिडिओजमध्ये तर तुम्हाला खूप कमी गोष्टी दिसतात, पण त्याच्यामागे भरपूर स्ट्रगल असतो, तर तो स्ट्रगलसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमधून थोडाफार दिसला असेल. आणि काहीही असो, पण आम्हाला क्लासमध्ये दोन टाईम चहा असतोच. आज जरी पाहण्याचं काम होतं आमचं तरीसुद्धा आम्हाला आज चहा भेटला. म्हणजे पाहूनही तुम्ही थकले असाल म्हणूनसुद्धा मॅडमनी आम्हाला आज चहा दिला. बस चहा घेतला, क्लास सुटला आणि आम्हाला घ्यायची होती बुक. जवळच्या स्टोअरवरून आम्ही बुक घेतली आणि घरी गेलो. असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आता भेटते उद्या. बाय.